प्रभाग क्रमांक १ मध्ये अपक्ष उमेदवार संकेत लोंढे यांचा शिवसेनेचे उमेदवार अभिजीत उर्फ मुन्ना पुंड यांना बिनशर्त पाठिंबा. संगमनेर नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक १ मध्ये मोठ्या राजकीय उलथापालथीला सुरुवात झाली आहे. अपक्ष उमेदवार संकेत सुभाष लोंढे यांनी आपल्या उमेदवारीचा त्याग करत शिवसेना महायुतीचे अधिकृत उमेदवार अभिजीत उर्फ मुन्ना अरुणराव पुंड यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केलाय. आता प्रभागात ही लढत सरळ पुंड विरुद्ध पुंड अशीच रंगणार आहे. संकेत लोंढे म्हणाले की अभिजीत पुंड यांनी मागील 15 वर्षात केलेल्या समाजसेवा आणि संघर्षाचा विचार करता पक्षीय राजकारणापलीकडे जाऊन हा निर्णय घेतल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
संगमनेर नगरपालिका निवडणूक 2025 साठी मी संकेत सुभाष लोंढे अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्या निवडणुकीमध्ये आम्ही दोन्ही तरुण चेहरे एकास एक काम करत होतो. सोबत आम्ही ते इतर दिवसही मी अनेक वर्षापासून समाजकार्यात आहे. मला माझ्या प्रभागासाठी काम करण्याची इच्छा होती, पण मी आमचे मित्र अभिजित पुंड यांची गेल्या 15 वर्षापासूनची नागरिकांमध्ये असलेली जी नागरिकांना सुविधा देण्याचं काम, धडपड हे बघत होतो मी आणि त्या आमच्या दोघांच्या मताचं विभाजन होऊ नये, एक तरुण चेहऱ्याला सर्व या प्रभाग 1 नंबरमध्येच नाही बोलत मी, सर्व शहरामध्ये देखील जे या ठिकाणी तरुण चेहरे असतील त्यांना संधी द्यावी म्हणून मी आज अभिजित पुंड यांना हा पाठिंबा दर्शवला आहे आणि निश्चितच आम्ही ह्या प्रभागासाठी काम करू इच्छितो. नागरिकांसाठी अनेक वर्षापासून आमचे मित्र अभिजित भाऊ असतील, अनेक वर्षापासून काम करत आहे, मी बघतोय आणि एक तरुण चेहरा लोकांना उपलब्ध असावा या कारणाने मी यांना आज पाठिंबा दर्शवतोय.
प्रभाग क्रमांक १ मध्ये या पाठिंब्यामुळे शिवसेना महायुतीचा उमेदवार अभिजीत उर्फ मुन्ना पुंड यांचा जोर वाढल्याचे निवडणूक निरीक्षकांचे मत आहे. आता या निवडणुकीत 35 वर्षांची सवय असलेली सत्ता टिकणार की तरुण नेतृत्वाला मतदार पसंती देणार, याकडे संपूर्ण संगमनेरचं लक्ष लागलंय. Bureau report, Unique News, Sangamner.